पोलीस पाटील यांच्याकडून त्यांना पाचशे रुपयाचा पुढचा चेंडू आहे. हो, या क्षेत्रात एक धाव जाते. एका धावाने धावसंख्येत मात्र बदललं तर धावसंख्या असते दहा.
पाहूया आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतो तो अजित. पंचांच्या डाव्यासाठी मारा करतो, सुंदर चेंडू कटवतोय अजित. एका धावेचा प्रयत्न करतोय, एक धाव सुरक्षित पार पडतोय, दुसऱ्या धावासाठी प्रयत्न करतो का? Good running between the wicket. दोन धावा सुरक्षित पार पडतायत. दोन धावांनी मात्र धाव संख्या भर पडते. धाव संख्या होते ते बारा.
हा हो, आता कोण वाट
मनीष धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या साईडने मारा करतो अजित याला.
बारा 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 वाजता
सुंदर चेंडू कटवतोय अजित. एका धावेसाठी प्रयत्न करतोय. एका धावेचे समाधान मानावं जाते. एका धावेने मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती तेरा.
येतं.
मनीष धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या साईडने मारा करेल मंदार याला. सुंदर चेंडू कटवतो मंदार. एक धाव सुरक्षित पार पडतो. दुसऱ्या धावासाठी प्रयत्न करतो का? नाही. एका धावेचे समाधान मानावं लागते दोन्ही फलंदाज. धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या साईडला मारा करेल अजित याला. उंचावून चेंडू मारतोय, गॅप मध्ये चेंडू खेळतोय. एक धाव सुरक्षित पार पडतोय, दुसऱ्याचा प्रयत्न करतो. दोन धावा पूर्ण करतायत.
त्या साईडला त्याला अरे घटलं पण
दोन धावांनी मात्र धाव संख्येत पंचांच्या डाव्या साईडला मारा करेल अजित याला.
हो, म्हटलं दादा आणलो.
हा मात्र धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या साईडला मारा करेल अजित याला. सुंदर चेंडू कटवतोय. लेगच्या साईडला एक धाव पूर्ण करतोय. एका धावेवरती समाधान मानवतोय. एका धावेने मात्र संघाची धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते सतरा. षटक संपते. दोन षटकाच्या समाप्तीनंतर ब्ल्यू स्टार पाटपन्हाळे या संघाची धावसंख्या आहे सतरा. बिनगडी बाद सतरा. करण धावगतीला सुरुवात करतोय.
गावातच होता.
ते
पंचांच्या डाव्या साईडला मारा करतो अजित याला.
असंच टीम वाटतं काहीतरी आहे.
एक चोरटी धाव घेण्यात यश मिळतंय अजित याला.
एक टीम आली
एका धावेने मात्र धाव संख्येत भर पडते.
इकडनं एक इकडनं गेले का?
धाव संख्या होते अठरा. बिनगडी बाद अठरा.
एक टीम आली.
ओव्हरमध्ये षटकार लगावला होता तोच मंदार मैदानामध्ये. कारण धावगतीला सुरुवात करतो. पंचांच्या डाव्या साईडला उंचावून चेंडू मारतो मंदार. झेलबादची संधी होते का? आणि झेल टिपला जातोय. संघाला पहिला धक्का बसतोय मंदारच्या स्वरूपात अठरा या धावसंख्येवर.
टीम नसते आली ती.
एक गडी बाद अठरा. योगदान देतोय कारण धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्यासाठी मारा करत सुबोध याला. आणि हा मात्र पहिला चेंडू निर्धाव चेंडू जातो सुबोध याला. धाव संख्या मात्र स्थिर होते. धावसंख्येत कोणताही बदल होत नाहीये. एक गडी बाद अठरा. पुन्हा एकदा करण याचा पुढचा चेंडू.
सुबोध याला सुंदर चेंडू कटवतोय सुबोध. एक धाव परिपूर्ण करतोय. एका धावेवरती समाधान मानावं लागतंय. फलंदाज अजित कदम.
लिंक लिंक हां, पेमेंट लिंक लिंक परत चालू आहे का?
करण धाव गतीला सुरुवात करतोय.
हां, दहा तारखेपासून चालू आहे.
पंचांच्या डाव्या साईडला मारा करतोय अजित याला. सुंदर चेंडू कटवतोय.
त्याला आठ दिवस चालू आहे, तीन दिवस.
एक चोटी धाव घेतोय. चोटी धाव घेण्यात यश मिळतंय अजित याला. एका धावेने मात्र धाव संख्येत भर होतोय. धाव संख्या होते ती वीस. एक गडी बाद वीस. आत्ता मात्र स्ट्राईकला आला तो सुबोध, धडकबाज फलंदाज. त्याने जर सलग तीन चेंडू होते तीन षटकार लगावले तर आमच्या गावचे पोलीस पाटील सत्यप्रकाश चव्हाण यांकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक. पुन्हा एकदा करण धाव गतीला सुरुवात करतो. सुंदर चेंडू कटवतोय. एका धावेसाठी प्रयत्न करतो का? आणि एक धाव सुरक्षित पार पडते सुबोध आणि अजित. एका धावेने मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती एकवीस. एक गडी बाद एकवीस. धाव संख्या होते एक गडी बाद एकवीस. शेवटचं शतक, हाणामारीचं शतक. सुबोध आणि अजित यांना आता आक्रमक अशी फलंदाजी करावी लागेल दोन्ही फलंदाजांना.
हजार रुपये माहिती आहे, मारणार आहे का प्रश्न हजार रुपये काय नाही.
शेवटचं शतक, हाणामारीचं शतक. पाहूया आपल्या संघासाठी किती धावांचे योगदान देत आहे अजित आणि सुबोध.
बरं.
वैयक्तिक पहिला आणि संघाच्या वतीने शेवटचं शतक घेऊन आलाय दीपेश. धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या साईडला मारा करे सुबोध याला. उंचावून चेंडू मारतोय सुबोध
दोन असणार.
आणि दोन धाव पूर्ण करतात आहेत अजित आणि सुबोध. दोन धावांनी मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते तेवीस. सुबोध याला आता मात्र आक्रमक अशी फलंदाजी करावी लागेल. शेवटची ओव्हर. दीपेश दीपेश धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या साईडला मारा करतोय सुबोध याला. हा मात्र सुंदर चेंडू, उंचावून चेंडू मारतोय. झेल होतो का पाहूया. नाही, सुबोधला जीवदान भेटते. एक धाव पूर्ण करतोय. दुसऱ्या धावेचाही प्रयत्न करतोय. दोन धाव सुरक्षित पार पडतायत. दोन धावांनी मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते पंचवीस. एक गडी बाद पंचवीस. सुबोध आता याला आक्रमक फलंदाजी करावी लागेल. शेवटचं शतक, हाणामारीचं शतक. पंचाच्या डाव्या मार्ग सुरुवातीला आणि हा मात्र निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा सुबोध स्ट्राईकला, सुबोध नॉन स्ट्राईकला अजित, गोलंदाज दीपेश. पंचाच्या डाव्या साईडला मारा करत सुबोधला. हा मात्र एक अतिरिक्त रन मिळतोय. नऊचा चेंडू आणि पुढील चेंडू फ्री हिटचा असेल. दीपेश धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या साईडला मारा करत सुबोधला आणि हा मात्र निर्धाव चेंडू जातोय. सुबोध काय फ्री हिटचा फायदा घेत नाहीये. धाव संख्या मात्र स्थिर राहते. धावसंख्येत कोणताही बदल होत नाहीये. धावसंख्या आहे एक गडी बाद सव्वीस. दीपेश धावगतीला सुरुवात. पंचाच्या डाव्या साईडला मार्ग सुबोधला आणि हा मात्र पुन्हा एक निर्धाव चेंडू जातोय सुबोधला.
ते त्याला बॉलर गावत नाही. हम्म.
अवांतर चेंडू आहे. अवांतर चेंडू मध्ये धाव संख्येत भर होते. धाव संख्या होते ती सत्तावीस. एक गडी बाद सत्तावीस.
चांगला बॉल.
पंचांच्या डाव्या मार्ग करत सुप त्याला.
ते शे त्याला काही समजत नाही.
हा मात्र पुन्हा एक निर्धाव चेंडू जातोय.
काय समजत नाही त्याला. करणार चांगला.
पाहूया सुबोध आपल्या संघासाठी किती धावांचा योगदान देतोय.
थोडा कटवला असता तरी पण भेटला असता.
जिथे धावगतीला सुरुवात करून पंचांच्या डाव्या मार करतोय.
संपली. त्याला कट लावून जरी बॉल मारला असता तरी पण नाही.
चार षटकाच्या समाप्तीनंतर ब्लू स्टार कडमड या संघाची धावसंख्या होती ती अठ्ठावीस आणि एकोणतीस धावांचं आव्हान ठेवलंय ते म्हणजे वेलदूर या संघाला.
बॉल इकडे घेतला होता. तीन चार बॉल असं भेटलं तुला बघा.
तिकडे दोन आहेत का?
ब्लू स्टार या संघाने एकोणतीस धावा पूर्ण करून अठ्ठावीस धावा पूर्ण करून एकोणतीस धावांचं आव्हान ठेवलं ते वेलदूर या संघासाठी.
इकडे हा कुठपर्यंत वाडाच्या वाडाच्या इकडे बाउंड्रीच्या इकडे दोन दोन.
वैयक्तिक पहिलं संघाकडून पहिलं षटक घेऊन गुहागर तालुक्यात नाव असलेला प्रथमेश नॉन स्ट्राईकला व्यंकटेश पवार आपल्या संघासाठी कशी फलंदाजी करतायत. नितीचा पहिला चेंडू असेल प्रथमेश चेंडूसाठी आक्रमक फलंदाज षटकार चौकारांचा बादशाह आपल्या संघासाठी फायदा कशी शक्यबाजी करतोय.
अरे कुठे आहेस? बोला, आहेस कुठे? हा चालेल चालेल, मी आता खेली आलो या थोड्या वेळाने येईन.
पहिल्या संघाकडून पहिलं षटक घेणार होता नितेश
सांगितलं मुद्दाम तर डायरेक्ट तीन राऊंड मारून म्हणून
रमेश. नितेश आता पुढचा चेंडू प्रथमेशसाठी सुंदर गड्याला लेग साईडला एक धाव मात्र पूर्ण करतोय. एका धावाने वैयक्तिक आणि संघाचं खातं खोलतोय प्रथमेश. पुढे गोलंदाजी करतोय म्हणजे नितेश ब्लू स्टार या संघाकडून. बिनबाद एक अशी धावसंख्या आहे. नितेश याचा पुढचा चेंडू आहे. ऑफसाईडच्या दिशेने करतोय गोलंदाजी मार्कवर एक धाव मात्र पूर्ण करतायत. एका धावाने धावसंख्या होते दोन. बिनबाद दोन अशी धावसंख्या. आता मात्र स्ट्राईकला होतो प्रथमेश आपल्या संघासाठी. नितेश याचा पुढचा चेंडू प्रथमेशसाठी पंचांना महत्त्व म्हणतो पंचाच्या बाजूने लेग साईडच्या दिशेने गोलबाजी चेंडू आहे. सुरेख ट्राय होतं.
बॉल लांब कोणता?
खूपच सुंदर प्रयत्न होता. जीवदान मिळत असतो प्रथमेशाला. एक धाव एक धाव मात्र मिळते. एका धावाने धावसंख्येत मात्र बदल होतो.
अरे बॉल दिसत नव्हता काय?
धावसंख्येत ती तीन.
तिथे सराव कुठे कामात भेटतो ते का आता?
थोडा कट लावा जा त्याला काय द्यायचा,
पुढचा चेंडू नितेशाचा लेग साईडला काढायचा
हा
थोडा कट लावून दे द्यायचा.
जाहीर क्षेत्रात जातोय.
हा, मी मारतो बॉल तो.
जाहीर क्षेत्रात दोन धावणे धावसंख्येत मात्र बदल
चालेल, पाचशे नंबर
काय कधी बघ.
आव्हान पूर्ण करत पुन्हा
काय रनिंगला येतच नाही, काय खेळायला येतच नाही अजिबात.
सुबोध, ए सुबोध, इथं अमित आहे ना तो?
वेलदूर संघ. नितीशाचा पुढचा चेंडू
बोल,
अमित आहे ना?
पाहायचा आपल्याला
खेळायला अजिबात येत नाही.
ना रे, आज घरी आहे म्हणून आलो.
अरे देवा, किती हे नाईट असा डेला यायचा.
व्यंकटेशसाठी पाहायचं आहे कशा नितीशाचा पुढचा चेंडू व्यंकटेशसाठी दरम्यान धावती लागतो सध्या पंचांच्या डावाला मार करतोय पुढे सुरेख चेंडू टाकतो, अवांतर चेंडू आहे. अवांतर नितेशाचा पुढचा चेंडू वैयक्तिक पहिल्या संघाकडून पहिल्या षटक घेणार नितेश पवार आपल्या संघासाठी कशी गोलंदाजी करतो. पुढचा चेंडू आहे, झेलबाची संधी आहे, निश्चितच बघायचं आहे कसा झेल डुबतोय मंदार कदम स्वतः. सुरेख झेल डुबला, सुरेख पहिला सासरा मिळतोय मंदारानं. खूपच कौतुक करायला लागेल असं संघाकडून. वैयक्तिक नितेशाला पहिला नितेशाचा पुढचा चेंडू मनीषसाठी पाहायचा कशा प्रकारे प्रहार करतो मनीष. अवांतर चेंडू आहे, अवांतर चेंडू एकत्रित धाव म्हणजे एका धावाने धावसंख्येत मात्र बदल धावसंख्येत होते सहा. मनीष नवोदित गोलंदाज मनीष तो आपल्या संघाला कशी षटकाबाजी करतो. नितेश याचा पुढचा चेंडू मनीषसाठी आहे. झेलबाची संधी होती, अचूक चेंडू बॅटची कडा लागून जातोय. दुसऱ्या धावण्याचा प्रयत्न आहे, रनआउटची संधी आहे, निश्चितच रनआउट होता.
नाही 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 झालं, बॉल लागला.
लागलाच नाही.
संधी होती, गच्च्या क्षेत्ररक्षण करतोय नितेश. छोट्याला जीवदान मिळतंय. एक गडी बलाडाची धावसंख्या सुरेख कॅच पकडले होते मंदार यानं. दोन पारितोषिक विन झाला मंदार. वैयक्तिक पहिल्या संघाकडून दुसरं शतक घेऊन येतो मंदार.
काय बोलतो, अर्धा तास थांबा.
फलंदाजी करतोय स्ट्राईकला तर आक्रमक फलंदाज, नॉन स्ट्राईकला मनीष. पुढचा चेंडू मंदार याचा.
काय बोलतो
तो चेंडू सुरेख क्षेत्ररक्षण करतोय स्वतःच्या गोऱ्या.
यांच्यामध्ये कोण जिंकेल ते त्यांचं लावून घेतो बॉल.
सुरेख गोलंदाजी करतोय, पंचाच्या डावापासून गोलंदाजी करतोय. हा उंचान मारतोय लेग साईडच्या दिशेने.
गेला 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 हो रे.
एक धाव, चार धावा जात आहेत. चार धावाने धावसंख्येत मात्र बदल जात आहे. धावसंख्या होते बारा.
मोठा घातला ना, काय करणार?
एक गडी बाद बारा अशी धावसंख्या.
नाही, बॉल फिरला ना. शनिवारून तिकडे या बाहेरला टप्प्यात
गचाड क्षेत्ररक्षण बघायला मिळतंय सोबत कदम यांच्याकडून. मंडळाचा पुढचा चेंडू, प्रथम चेंडू पंजाना बॉल करून टाकतो, पंजाना डाव करतो. अवांतर चेंडू, अवांतर चेंडूने धावसंख्येत मात्र बदल झाली. धावसंख्या होते तेरा, दोन बाद तेरा, एक बाद तेरा अशी धावसंख्या आहे. मंदाराचा पुढचा चेंडू आहे. प्रथम चेंडूसाठी पाहायचा नॉन स्ट्राईकला तर मनीष. पुढचा चेंडू मंदारचा प्रथमेसाठी. उंचावर झेलबाची संधी आहे, झेलबाची संधी आहे, पाहायचं झेल.
बाहेर बाहेर गेला, गेला गेला.
अरे चेंडू जातो सीमारेषेच्या.
तू गेला ना?
होय.
हा, बाहेर गेला, बाहेर गेला, गेला गेला. कोण आहे तो? बाउंड्री बाहेर गेला कोण?
चालला तो.
एक प्रयत्न होता संदेश कदम यांचा.
ए सुबोध, कोण आहे तो?
चेंडू सीमारेषा बाहेर सहा धावांसाठी सहा सहा धावांनी धावसंख्येत मात्र बदल होते.
सुबोध कोण आहे तो?
धावसंख्या होते एकोणीस.
हा
खूपच छान प्रयत्न होता संदेश कदम यांचा.
संजय आहे तो.
वेल ट्राय. पुढचा चेंडू आहे मंदारेचा पाऊलचा प्रथमेसाठी.
बाहेर गेला तो. काय
लेफ्ट साईडला मारता रिव्हर्स शॉट मध्ये
पण नाही उलटी फिरवतो ना.
एक धाव मात्र नक्कीच पूर्ण करते. एका धावावर समाधान मानत ते प्रथमेशाला एका धावाने धावसंख्येत मात्र बदल होते. धावसंख्या होते वीस. एक गडी बाद वीस. आता मात्र स्ट्राईक होतो तितकाच आक्रमक फलंदाज मनीष. पाहूया मंदाराच्या गोलंदाजी कशी फटकेबाजी करतोय. मनीषला मात्र चेंडू समजत नाहीये. सुरेख गोलंदाजी करतोय. मनीषला मात्र चेंडू समजत नाहीये. निर्धाव चेंडू आहे. एक गडी बाद वीस धावसंख्या आहे. जिंकण्यासाठी नऊ धावांची गरज आहे. पुढचा चेंडू मंदार मनीषसाठी. हाही न समजलेला चेंडू, निर्धाव चेंडू. सलग दुसरा चेंडू निर्धाव जातोय. षटकाच्या समाप्तीनंतर संघाची वाढती संख्या एक गडी बाद वीस. वैयक्तिक बल संघाकडून तिसरं षटक घेऊन आलाय तो सौरभ आपल्या संघासाठी. स्ट्राईकला येतो प्रथमेश. आपल्याला बघायचं आहे नॉन स्ट्राईकला येतो मनीष.
लोकांना हम्म. आता असतो शांत मग.
पुढचा चेंडू आहे बायचा आहे सौरभ याचा. सुरेख गोलंदाजी आहे. चेंडू मारतोय प्रथमेश.
जेवण
उंचावर चेंडू आता सीमारेषा बाहेर. सहा धावांसाठी.
जेवण हॉटेल ते मस्त.
सहा धावांनी धावसंख्येत मोठे बदल होते. धावसंख्या होते.
नाही असं तिकडे जेवण खाणं सगळं दिवसाचं पण जेवण तिकडे.
हा वेलदूर या संघाकडे झुकतोय प्रथमेश. सौरभ याचा पुढचा चेंडू बघायचा प्रथमेशसाठी.
म्हणजे कशामध्ये?
पुढचा चेंडू आहे लेग साईडच्या दिशेने कटवतोय. एक धाव मात्र पूर्ण करतोय. मनीषला स्ट्राईक देतोय. पाहायचा मनीष कशा प्रकारे मॅच फिनिश करतोय. निश्चितच हा फलंदाज पुण्यातून आलाय. आपल्याला बघायचं त्याची फलंदाजी कशी मॅच फिनिश करतोय सौरभाच्या गोलंदाजीवर. पुढचा चेंडू सौरभाचा मनीषसाठी पाहायचा आहे. मनीष कसा प्रकारे प्रहार करतोय. पुढचा चेंडू लेग साईडच्या दिशेने कटवतोय. एक धाव मात्र पूर्ण करतोय. एका धावाने धावसंख्या मात्र बदलत धावसंख्या होते अठ्ठावीस. जिंकण्यासाठी एका धावाची गरज. आपल्याला बघायचं आहे हा छोट्या मॅच कशी फिनिश करतोय शेवट सौरभ चेंडूवर. पुढचा चेंडू आहे, चेंडूची संधी आहे. चेंडू जातोय सीमारेषेवर चार धावांसाठी आणि हा सामना वेलदूर संघ विजय होतोय.
तिसरा तिसरी.